या देशामध्ये सर्वच पक्षांच्या मध्ये महिलांचं योगदान खूप मोठं, देशाच्या विकासामध्ये खूप मोठं योगदान आहे.
पहिल्यापासून. म्हणजे मग अहिल्याबाई असतील, जिजाऊ असतील,
मुळातच स्वराज्याच्या संस्थापिकांचा संकल्प जो आहे तो जिजाऊंनी केला आणि त्याच्यामुळं महिलांचं योगदान खूप मोठं आहे.
जिजाऊ आहे.
तुम्ही ज्या काळामध्ये राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये आला तेव्हाचा काळ आणि आत्ता आरक्षण मिळालं महिलांना, तर तेव्हा असणारी संधी, तेव्हा असणारा महिलांचा जो काही महिलांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा त्यांना राजकारण समाजकारणामध्ये मिळणारी संधी प्रतिकूल वातावरणामध्ये आणि आज सगळं अनुकूल असताना, कायद्यानं त्यांना आरक्षण दिलेलं असताना असणारी संधी आणि याच्यामध्ये काही तुम्हाला फरक जाणवतो का?
नाही, फरकच आहे. म्हणजे मला असं वाटतं की हे आरक्षण मिळालं नसतं तर आमच्या बायका लढवया बनल्या असत्या. कारण लढाया करणं थांबवलेलं आहे बायकांनी. म्हणजे एखाद्या प्रश्नावरती आपण आलं पाहिजे रस्त्यावरती, संकल्पना मातीत गेलेली आहे. याचं कारण काय, तर माझे मिस्टर राजकारणात आहेत ना, त्यांनी बोलवलं की मी जायचं, त्यांनी सांगितलं तर मी उभं राहायचं, त्यांनी प्रचार केलं मी निवडून यायचं, मी फक्त सभागृहात बसायचं आणि आपलं जे काम आहे ते आपल्या नवऱ्याने चालवायचं, भावाने चालवायचं, वडिलांनी चालवायचं. मग त्या स्त्रीला आरक्षण मिळून उपयोग काय? मग ह्या प्रश्नावरती महिलांनी, पाण्याच्या प्रश्नावर, म्हणजे 80 साली आम्ही रस्त्यावरती महिलांचा घागर मोर्चा काढला होता, सभागृहात आम्ही घागरी आपटलेत नेऊन. आज या महिला रस्त्यावरती पाण्यासाठी का येत नाहीयेत? पाण्याचा प्रश्न तुम्हाला का सुचत नाहीये? ह्या रस्त्यावर आल्या तर नक्की प्रशासन हल्लल आणि किमान काहीतरी थोड्याफार प्रमाणात तरी सूचना होतील.